तर नमस्कार मित्रांनो, आज आपले फेसबुकचे वन मिलियन म्हणजे दहा लाख सबस्क्रायबर हे पूर्ण झाले आहेत आणि आज मामाचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे, तसंच तुमचा सुद्धा आशीर्वाद आहे. हे सगळं शक्य झालं ते तुमच्या आशीर्वादामुळेच झालंय. त्याच्यामुळं एक थोडंसं गोरगरिबाचं कसं सेलिब्रेशन असतं त्या पद्धतीचं आपण सेलिब्रेशन करणार आहेत. तर आपल्यासोबत reel star, Facebook star, YouTube star Lahu Mahakale म्हणजेच आमचे सासरे हे सुद्धा आहेत. तर दोन शब्द ते आज बोलतील, बोला दोन शब्द.
हे आपल्या मित्रमंडळ आणि हे जी कंपनी आहे आणि ह्यांच्यामुळं हे जे झालंय ते योग्य झालंय, त्यामुळं काही सुद्धा चिंता राहील नाही.
ते नाही, आपलं वन मिलियन झाले त्याच्याबद्दल बोला ना.
हा,
वन मिलियन म्हणजे आपले दहा लाख लोकांनी आपल्याला फॉलो केलंय, आपल्या सोबत जुडले ते
फॉलो केलंय तर त्यांचे आभार माना.
तर नमस्कार मित्रांनो, दहा लाख लाईव्ह झालेत आपल्याला.
Subscriber
subscriber, follower,
काय ते काय म्हणते
follower, follower
subscriber सब
follower
हा फॉलोवर.
follower हा
फॉलोवर केले तर दहा लाख लोकांनी. ह्यात आम्हाला लय त्यांचं अभिनंदन आहे आणि झालंय ते त्यांच्यामुळेच झालंय.
हा आपलं काही नाही.
आपलं काय ह्याच्यात, त्यांचा वाटा आहे सगळा.
आणि त्याच्यामुळे हे सगळे सेलिब्रेशन तुमच्यासाठीच आम्ही करायला लागलो. तुम्ही तुम्ही प्रत्यक्ष तर केक खायला येऊ शकत नाहीत, पण अप्रत्यक्षपणे हे केक तुमच्यापर्यंत पोहोचल ही आमच्या हृदयातून आमची जी भावना आहे ही आज आम्ही व्यक्त करायला लागलो. होय मामा?
हा राईट.
आणि हे जे प्रवास आपला होता आहे दोन तीन वर्षाचा व्हिडिओचा आपण, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो नाही नाही, हे मग केलं म्हणूनच झालं ना, नसतं केलं तर काय झालं असतं.
हा ते बी आहे.
तुम्ही त्या डोकं लावलं आणि डोकं लावल्यामुळं हे झालं, आणि डोकं नसल्यावर काय करतंय माणूस.
हा पण आज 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 तुम्ही फेमस झालात, थोडंसं तुम्हाला चार लोक ओळखायला लागले, तर तुम्हाला कसं वाटतं नेमकं?
हा वा, मला लय आनंद वाटायला ना, मी कुणामुळं फेमस झालो.
हा हो, मग आपले आप तुम्ही तुमच्यामुळे झाला, तुमच्यात ती क्वालिटी आहे, पण तुम्हाला बाहेर गेल्यानंतर कसं वाटतं? बीडला गेले समजा कुठं बाहेर?
तुम्हाला माणसांनी ओळखल्यावर, फॉलोवरनी.
अहो मी मी कुठं बी जाऊ द्या, मला कमीत कमी असे रस्त्याने जाताना सुद्धा लोक आले होते, नमस्कार मामा, नमस्कार मामा, मामा या चहा घ्या, फलानं करा बिस्तानं करा.
हम्म हम्म हा
पण तरी मीच म्हणत असतो तुम्हीच चहा घ्या बाबा, हे तुमचे आम्हाला पुण्य आहे, आम्हाला तुमचा चहा सुद्धा नको.
हा बर, तर चला मग आपण सेलिब्रेशन करायचं का?
हो.
चला मामी या,
मम्मा ये इकडे, शिव इकडे, चला चला या लवकर.
चला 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 या.
शिवबाचा आहे, शिवबाचा फ्रेंड गेलाय तिकडं.
Happy one million, happy one million.
Happy one million ये. तर हे
पहिलं ह्याच्यावर पप्पाचा
याच्यामध्ये मामाचा लय मोठा अधिकार आहे आणि मामामुळं बऱ्याच गोष्टी झाल्या, त्याच्यामुळं हे सगळं मान आहे की आज आम्ही मामाला मान देणार आहेत. मामा केक खा.
माझ्या शिवला दे,
हा दुसरा म्हणजे हिच्यामुळं ये पुढे येतो, हिचा बी लय मोठा वाटा आहे.
सगळ्या कन्सेप्ट, सगळ्या आयडियाज आमच्या यांच्या असत्या. सगळ्यात मोठा यांचा बी वाटा आहे.
हम्म मामीला खाऊ घाल.
माझ्या शिवला खा.
चला thank you.
खुर्चीवर.